एवढंच सांगतो, जो शब्द आपण देतो तो पाळतो आणि म्हणून इलाका किसका भी हो, धमाका हम ही करेंगे, अशा प्रकारचं आपल्याला सांगतो.
वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरारमध्ये प्रचाराचा नारळ फोडत खुर्चीचा नाही तर विकासाचा अजेंडा राबवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी वसई विरार शहरात कार्यकर्ता मेळावा घेत प्रचाराचा नारळ फोडलाय. यावेळी रखडलेली विकास कामे आणि नवीन प्रकल्प व नागरिकांना भेडसावत असलेल्या समस्या अशा विविध मुद्द्यांना हात घालत आगामी काळात त्या पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. वसई विरार महापालिकेची येत्या पंधरा जानेवारीला निवडणूक पार पडणार आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. शिवसेना शिंदे गटही मोठ्या ताकदीने या निवडणुकीत मैदानात उतरला आहे. त्याच अनुषंगाने शनिवारी शिवसेना नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत विरारच्या विवांता हॉटेलमध्ये कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा पार पडला. यावेळी परिवहन मंत्री आणि शिवसेना संपर्क प्रमुख प्रताप सरनाईक, शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, आमदार विलास तरे, आमदार राजेंद्र गावित, जिल्हाप्रमुख निलेश तेंडोलकर, वसंत चव्हाण, तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांच्याबरोबर मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षभरांचा विकास आपण पाहिला असून वसई विरारमधील जनतेला मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित राहावे लागले आहे. ठाणे कल्याणप्रमाणे विकास हवा असल्याचे सांगत आहात तर त्यासाठी महापालिकेत महायुतीची सत्ता आणावी लागेल असे शिंदे यांनी आपल्या भाषणात सांगितले. महायुतीच्या सरकारच्या काळात सरकारने अमृत योजना, पाणी प्रकल्प, विद्युत बसेस, सांडपाणी प्रकल्प अशा विविध प्रकल्प मार्गी लावावे यासाठी महायुती सरकारने निधी उपलब्ध करून दिला आहे. याशिवाय शासनाच्या नगरविकास विभागाकडून महापालिकेला विकास निधी उपलब्ध करून दिला आहे. यापुढेही शहराचा विकास करायचा असून शहरात वर्सोवा भाईंदर विरार सागरी सेतू, शास्ती माफी, झोपडपट्टी पुनर्वसन, म्हाडाचे प्रश्न, वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सॅटिस प्रकल्प, स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न, रस्ते विकास असे विविध प्रकल्प मार्गी लावले जातील असे आश्वासन त्यांनी या सभेत दिले आहे. आम्ही खुर्चीचा अजेंडा घेऊन नाही तर विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जात आहोत असे सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे विरोधी पक्षावर टीका केली. भाषणाच्या शेवटी महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागा असे आवाहन कार्यकर्त्यांना केले. याशिवाय एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक आणि अन्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश पार पडला. जागा वाटपाबाबत स्थानिक पातळीवर निर्णय करण्यात आला आहे. वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी महायुती झाली असली तरी जागा वाटपाचा प्रश्न कायम राहिला आहे. महायुती करताना शिवसेनेच्या वाट्यालाही सन्मानजनक जागा आल्या पाहिजेत अशी भूमिका परिवहन मंत्री आणि संपर्क प्रमुख प्रताप सरनाईक यांनी मांडली. यावेळी बोलताना शिंदे यांनी जागा वाटपाबाबत स्थानिक पातळीवर निर्णय घ्या, जर अडचणी असतील तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली जाईल असे त्यांनी यावेळी सांगितले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली होती. यासह शासनाच्या विविध योजना लागू केल्या होत्या. त्या योजनांचा शिंदे यांनी आपल्या भाषणात उल्लेख करत मध्यंतरी त्या योजना बंद करण्यासाठी काही लोक न्यायालयात गेले होते.
मात्र लाडकी बहीण योजना ही सुरूच राहील असेही त्यांनी सांगितले. ही लाडकी बहीण योजना गेम चेंजर योजना असून आतापर्यंत राबवलेल्या योजनांपैकी ही एक आवडती योजना असल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय मला एकवीसशे रुपयांचे काय झाले असे विचारले जाते, ते सुद्धा आम्ही करू असे आश्वासन त्यांनी महिलांना दिले आहे. हितेंद्र ठाकूरांवर शिंदेंची टीका. वसई विरार महापालिकेच्या स्थापनेपासून महापालिकेवर सलग दोन वेळा हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीची एकहाती सत्ता होती. आता ठाकूर यांना शह देण्यासाठी महायुतीही या निवडणुकीत जोमाने मैदानात उतरली आहे. गेली अनेक वर्षे सत्ता भोगली, वसई विरारसाठी काय केले असा सवाल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हितेंद्र ठाकूर यांना केला आहे. मागील अनेक वर्षात विकासाच्या नावाखाली शहर भकास करून ठेवले असल्याची टीका शिंदे यांनी ठाकूरावर केली आहे. इलाका किसका भी हो, धमाका हमारा ही रहेगा अशा शब्दात ठाकूरांवर त्यांनी निशाणा साधला.
बघा, मी ज्यावेळी बाहेर पडलो त्यावेळी मी बोलत होतो आणि ते आज सत्यामध्ये उतरत आहे. माझ्या गेल्या काही मागच्या दिवसातल्या ज-, जरी तुम्ही, अ, बाईट पाहिल्या असतील तर त्याच्यामध्ये मी हेच म्हणत आणलं आहे की एक वेळ अशी येईल की बहुजनचं फक्त को-, बहुजन हा पक्ष त्या कुटुंबापुरता उरेल.
नाही, अंडरकरंट बघाल तर आपणही पत्रकार आहेत, आपण आम्ही फिरत असतो, तर यावेळेला <clears throat> महायुतीचा महापौर येईल अशी वस्तुस्थिती. आता तो ऐंशी जागांनी येतो का एकशे दहा जागा येतो एवढाच आहे. शेवटी निवडणूक, प्रत्येक निवडणूक ही आपल्याला गांभीर्यानेच घ्यायची आहे. त्याप्रमाणे आता दहा वर्षांनी निवडणूक असल्यामुळे लोकांमध्ये थोडासा उत्साह जास्त आहे, कारण ही आपल्याला कल्पना आहे की दहा वर्षांनी म्हणजे मागची निवडणुकीनंतर दहा वर्षांनी निवडणूक होते. आणि आमच्या दृष्टीने म्हणाल, शिवसैनिकांच्या दृष्टीने तर शिं-, सन्माननीय शिंदेसाहेब महापालिकेचा म्हणजे आज बऱ्याचशा ठिकाणी मतदान चालू आहे आणि उद्या नगरपंचायत नगरपरिषदेचा जो आपला निकाल पुढे गेलेला तो होणार आहे. आणि त्याचबरोबर एकोणतीस महापालिकेचं बिगुल पण वाजलेलं आहे आणि त्याचा नारळ वसईमध्ये फोडला आणि त्याचा आम्हाला मान मिळाला. ही चिमाजी आप्पांची पवित्र भूमी, जीवदानी आई भवानी आईची पवित्र भूमी आहे आणि निश्चितपणे वसईमधनं म्हणजे पालघर जिल्ह्यात गुजरातनंतर आपण आलो तर पहिला वसईमध्येच महापालिकेनंतर भाईंदर, तर इच्छे निश्चितपणे इकडनं शुभारंभ चांगला आहे.
नगरपालिकेच्या या निवडणुकीच्या प्रचारासाठी कोणकोणते नेते येणार आहे, काय?
हे सन्माननीय शिंदेसाहेब असतील, सन्माननीय मुख्यमंत्री असतील, यू पीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील आणि गुजरातचे पण काही मंत्री, केंद्रीय मंत्री, याप्रमाणे भोजपुरीमधले काही लीडर, गुजराती समाज आहे. कारण कसं आहे, महापालिका ही महाराष्ट्रातच आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकोणतीस ठिकाणी महापालिका आहे, बाकी देशात तसं निवडणुकीचं काही वातावरण नाही आहे. त्याच्यामुळे सगळेजण मोठ्या प्रमाणात झारखंडवाले येतील, नागालँडवाले येतील आणि सगळे महायुतीचे लोक येतील. आणि मला जे अंडरकरंट दिसते आणि सर्वसामान्य लोकांना काय की बाबा कधी एकदा पंधरा जानेवारी येते ना आम्ही मतदान करतो.